गुरुची बाप माऊली, गुरुची दीन सावली, गुरुची शिष्य वासरांस कामधेनु सावली. गुरुची चिंतितार्थ दे, गुरुची तत्व तो वदे, अलभ्य मोक्ष लाभ आपुल्या कृपे गुरुची दे. प्रभू, मी आज जर काही आहे तर ते केवळ आपल्या कृपेमुळे. मी जे इच्छिले आणि त्यासाठी प्रयत्न आणि मेहनत करण्याची प्रेरणा देखील आपणच दिलीत. ती मेहनत करण्यासाठी पंखात लागणारे बळ देखील आपणच दिले. आमच्या ठाई असणाऱ्या कलागुणांचा दाताही आपणच. वाटेत अनेक खाच खळगे आले. आम्ही पडलो, धडपडलो, निराश झालो, हतबल झालो. तेव्हा रडत रडत आम्ही आपल्याच कुशीत आलो. सर्व निराशा, नकारात्मकता बाहेर पडली आणि कसे शांत झालो. प्रभू, आपल्या एका कटाक्षाने एक दिलासा मिळाला का आमचा देव आपल्या सोबत आहे. पुन्हा त्याच नजरेने उठ, उभी राहा आणि लढ आता, असा आदेश आला. परत एकदा या हरलेल्या मनाला उभारी, एक ताकद, एक संजीवनी मिळाली आणि त्या जोमाने केलेल्या प्रयत्नांना यश सुद्धा आपणच दिले. भगवन, जे मला या आयुष्यात लाभले ते सर्व काही आपलेच आहे. आपल्या या कृपेसाठी आम्ही आपले सदैव ऋणी राहू. या जन्मात तरी आम्ही आपल्या या ऋणांचे उतराई होणे शक्य नाही, अशी प्रार्थना आज पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे लाखो भक्त शिष्य करीत आहेत. आणि का नाही? प्रत्येक मनुष्याच्या जीवनात अनेक संघर्षांचे, सुखदुःखाचे, परीक्षेचे क्षण येतातच. अशा प्रसंगी प्रत्येक जण एका दैवी आधाराचा शोध घेत असतो.
त्याच्या कृपाशीर्वादाच्या प्रतीक्षेत असतो. मग जेव्हा साक्षात परब्रह्म स्वरूप गुरुदेव, तेव्हा शिष्याच्या जीवनाला एक विलक्षण कलाटणी मिळते. याचीच साक्ष पटवून देत होती ही आजची गुरुपौर्णिमेची पर्वणी. लाखो भाविक या सुंदर गडावर सज्ज होते आपल्या गुरुदेवांचे पूजन करण्यासाठी. कोकणात गर्द झाडीत एक सुंदर डोंगरावर साकारले आहे हे स्वस्वरूप संप्रदायाचे मुख्यपीठ. चारही बाजूंनी हिरव्या लाल रंगांनी सजलेला हा डोंगर, वर काळ्या निळ्या रंगांची मखमली गालीचा आणि या गडाचा सुरेख धुक्याने आच्छादलेला परीघ. आहा, स्वर्ग सुद्धा बहुधा असाच दिसत असावा. आणि निसर्गाच्या या सौंदर्याला अधिकचा साज होता तो म्हणजे आपल्या पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य तेजाचा. दहा जुलै आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा, आध्यात्मिक जगतामध्ये सगळ्यात मोठा उत्सव, गुरु शिष्य नात्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पर्वणी, गुरूंसाठीचे प्रेम, आस्था, कृतज्ञता, विश्वास, धन्यता, आदर प्रकट करण्याचा दिवस, त्यांच्या ऋणांची उजळणी करण्याची सुवर्ण संधी. याच संधीचे सोने करण्यासाठी हजारो भाविक आज श्री संप्रदायाच्या मुख्यपीठ नाणीजधाम येथे एकत्रित झाले होते.
नऊ जुलैपासूनच वारी उत्सवाला सुरुवात झाली होती. नेहमीच्या प्रथेप्रमाणे वाजत गाजत इमाने इतबारे सर्व देवांना म्हणजेच आपले लाडके श्री वरद चिंतामणी, प्रभू श्री रामचंद्र आणि संत शिरोमणी श्री गजानन महाराज यांना गुरुपौर्णिमेच्या वारी उत्सवाचे आमंत्रण पोहोचले. यजमान भाविक आमंत्रण घेऊन गेले आणि सर्व देवदेवतांना घेऊनच परतले, तेही अगदी ढोल ताशाच्या तालावर नाचत नाचतच. पाऊस पण या सोहळ्यात सहभागी झाला होता. अधूनमधून तोही सर्वांवर आनंदाचा वर्षाव करीत होता. दुसरीकडे गुरुपूजन सोहळ्याची जय्यत तयारी सुरू होती. प्रत्येक सेवक दिसेल ते काम अगदी भक्तिभावाने करीत होते. संतपीठ सजावट सुद्धा जोमाने सुरू होती. हळूहळू सुंदरगडावर भाविकांची गर्दी वाढत होती. दुसऱ्या दिवशीच्या गुरुपूजनासाठी सगळे आदल्या दिवशीच जागा पकडून बसले होते, कारण दुसऱ्या दिवशीच्या गर्दीची त्यांना पूर्ण कल्पना होती. दुसऱ्या दिवशीची पहाट या मंगल दिनाच्या उत्सवाची सुरुवात झाली ती आपल्या काकड आरतीच्या मंजूळ स्वरांनी. धुक्यातून रस्ता काढत काढत भाविकांचे लोंढेच्या लोंढे लगबगीने गड चढत होते. सर्वांनाच आपल्या गुरुरायांना पाहण्याची, त्यांचे पूजन करण्याची ओढ लागली होती. त्या ओढीने झपाझप पावले सुंदरगडावर जागा मिळेल तिथे ठाण घालून पूजेची मांडणी करत होते. कुणी डोंगरावर, कुणी उतरणीला, तर कुणी रस्त्याच्या कडेलाच आडोसा घेऊन पूजा मांडून बसले.
संपूर्ण परिसर खचाखच भरला होता. गुरुजी कधीही पूजा सुरू करतील तेव्हा आपण मागे पडायला नको, पूजा चुकायला नको, पूजेत काही कमी पडायला नको म्हणून सगळ्यांची घाई सुरू होती. वरून पाऊस परीक्षा घेत होता. सर्वांनी पूजेच्या वर छत्री लावून ऊन वारा पावसापासून रक्षण करण्याचा प्रयत्न करत होते. सगळीकडे फार सुंदर दृश्य दिसत होते. सुंदर केलेल्या आरास व फळांची सजावट, धूप, कापूर, अगरबत्ती, तुळशीचा सुवास आणि या सगळ्यांच्या मधोमध बसलेले जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, जे त्यांच्या तमाम शिष्य, भक्त आणि हितचिंतकांच्या मनावर अधिराज्य करतात. सकाळचे नऊ वाजले आणि संतपीठावरून पूजेच्या मंत्रघोषांना सुरुवात झाली.
पितरश्चोपासते.
दया मामद्य मेधयाग्ने मेधाविनां कुरु स्वाहा।
मेधां मे वरुणो ददातु मेधा मग्निः प्रजापतिः।
मेधामेन्द्रश्च वायुश्च मेधा धाता ददातु मे स्वाहा।
इदं मे ब्रह्म चक्षतराञ्चोभे श्रियामशनुतम्।
संपूर्ण सुंदरगड या मंत्रघोषांनी निनादून निघाला. बसलेला प्रत्येक भाविक कानाचे प्राण करून एक एक शब्द काळजीपूर्वक ऐकत होता आणि त्याप्रमाणे पूजाविधी करत होता. काही जण पूर्णपणे भिजण्याच्या तयारीने तर काही जण रेनकोट घालून गुरुपूजनाला बसले होते. सबंध सुंदरगडावर हेच चित्र दिसत होते. मंत्रांसोबत मध्ये मध्ये घंटानाद देखील वातावरणात कमालीचे चैतन्य निर्माण करीत होता. त्याच वरुण देवही सामील होत होते. भाविकांचा उत्साह हा द्विगुणित झाला होता. किती ते गुरूंवर प्रेम. अशा प्रकारे गुरुपौर्णिमा साजरा करणारा हा पहिलाच भाग्यवंत संप्रदाय असावा.
पाहता पाहता पूजा संपन्न झाली. पहा ना, कळलेच नाही. मग धुपारतीने पूजेचा समारोप झाला. यानंतर चरण दर्शनाला सुरुवात झाली. काही जण महाप्रसाद घेण्यासाठी गेले. थोडा काळ विश्राम करून पुन्हा संध्याकाळी नवीन जोशात पुन्हा एकदा वारी उत्सवाच्या कार्यक्रमांना सुरुवात झाली. आलेले सर्व देव परत एकदा पालखीत स्थानापन्न झाले आणि पालखी परिक्रमा सुरू झाली. यानंतर सायंकाळची वेळ झाली आणि सगळे सज्ज झाले ते म्हणजे सांजारतीला. भक्तिपूर्वक वातावरणात आरती संपन्न झाली. यानंतर लगेचच दीदीमा स्वरूप श्रुती यांनी प्रवचनाला सुरुवात केली. मनुष्याच्या जीवनातील गुरूंचे स्थान किती महत्त्वाचे आहे हे उत्तमरित्या त्यांनी समजून सांगितले.
गुरु सूर्य है, गुरु है चंद्रमा, गुरु ही पूर्ण प्रकाश, परिपूर्ण है, संपूर्ण है, चराचर में है.
यानंतर एका सुंदर भजनानंतर स्वस्वरूप संप्रदायाचे उत्तराधिकारी आपले लाडके परमपूज्य कानिफनाथ महाराजांनी प्रवचन केले. आपल्या प्रवचनातून त्यांनीही गुरूंचे महत्त्व अधोरेखित केले.
जो आदि है, अनादि है, जो अभी है, गुरु बिना कुछ नहीं। गुरु माता पिता है, गुरु जन्मदाता है, गुरु मोक्ष की भी जन्मदाता है। मनुष्य जन्म मिला, लेकिन इस मनुष्य जन्म में पुनश्च जीवन लेने के माता पिता है। जितने बार संसार में आएंगे दुख होना ही होना है। हमें लगता है हमें सुख मिल रहा है, लेकिन सुख के नाम पे दुख मिल रहा है। आज जितने भी दर्शक टीवी पे देख रहे हैं, ये गुरु पूर्णिमा क्यों है, क्यों गुरु का दिन बनाना है? गुरु के सवास में इसीलिए आओ क्योंकि गुरु त्रिकाल ज्ञानी है। वो उनके पास जब आते हैं तो भविष्य में आपके हाथों से होने वाले अपराधों को पहचान के वो आपको सही समय पे दिशा देते हैं, शिक्षा देते हैं और आपका कर्म सुधारते हैं। गुरु बता रहे हैं, अरे जिस सुख के पीछे तू लगा है ना, ये दो दिन का सुख है, सुख के बाद दुख है, दुख के बाद सुख है, ये खेल कभी खत्म नहीं होने वाला। लेकिन मनुष्य का स्वभाव शराबी जैसे हो गया, जैसे शराबी को लगता है वो नशे में ही डूबा रहता है, उसको असली जीवन और बिना नशे का जीवन उसका कुछ फर्क नहीं होता। वैसे ही संसारिक व्यक्ति को संसार में मिलने वाले सुख शराब से कोई और बढ़ के बात नहीं है। ये आप तभी समझोगे जब आपके जीवन में सात्विकता बढ़ेगी, जब आपके जीवन में वो सत्व गुण बढ़ेगा, जब प्रभु के आचरण आपके भीतर आने लगेगा, तो समझ में आएगा, अरे ये सुख के नाम पे मैं दुख की नशा ही तो घुट रहा हूँ दिन प्रतिदिन, दिन प्रतिदिन। और इसीलिए आज के इस पावन अवसर पर हम जितने भी भक्त यहाँ पे बैठे हुए, हम हमारे मन में संकल्प ले लेंगे हमारे गुरु के सामने, गुरु जी के सामने कि गुरु जी इस संसारी नशे से हमें ऊपर उठाइए और भगवत्ता का सत्संग में हमें डुबाइए और इस जीवन का जो सत्य है उससे हमें परिचय करवा दीजिए। इतनी बात कह के मैं जो भी सेवा की है आज के इस दिन में, वो अपने गुरु के प्रति उसको समर्पित करता हूँ।
आता वेळ आली गुरुपौर्णिमा वारीचा अलभ्य प्रसाद ग्रहण करण्याची. हो हो, बरोबर ओळखलं. वेळ झाली होती आपल्या परमवंदनीय परमात्मा स्वरूप ब्रह्मांड नायक जगद्गुरुश्रींच्या दिव्यवाणी श्रवण करण्याची, ज्याची अखंड सुंदरगड चातकासारखी प्रतीक्षा करीत होता. त्यांच्या अमृतवाणीत वसलेल्या सरस्वती मातेचे दर्शन करण्यासाठी सर्व भाविक आतुरले होते. स्वतः साक्षात जगद्गुरु श्रींनी आपल्या सद्गुरूंसाठी रचलेल्या अभंगाने प्रारंभ झाला.
तुझ्या द्वारी उभा असे प्रेमाचा भिकारी, तुझ्या द्वारी उभा असे प्रेमाचा भिकारी.
तुझ्या द्वारी उभा असे प्रेमाचा भिकारी,
पुढे उत्तम शिष्याची आपल्या सद्गुरू प्रतीची आठ भावनिक लक्षणांची माहिती सांगताना पूज्यपाद जगद्गुरु श्री म्हणाले,
असा सद्गुरूपी श्रीहरी जो आहे त्याची आठ लक्षणं आहेत. व्यक्ती, शक्ती, युक्ती, संपत्ती, नीती, विरक्ती, भक्ती आणि अनुभूती. या आठ लक्षणांना जो युक्त आहे असा जो तो सद्गुरू. सद्गुरू ही व्यक्ती नाही आहे, सद्गुरू ही विभूती आहे. ज्या व्यक्तीमध्ये दैवी गुण आणि सामर्थ्य अशा दोन गोष्टी असतात अशा व्यक्तीला विभूती म्हणतात. ज्ञानेश्वर माऊली विभूती होती, जगद्गुरु तुकोबाराया विभूती होत्या, नामदेव महाराज विभूती होत्या. त्यांनी कीर्तन करावं आणि तिथल्या पंडितांनी त्यांना हुसकावून घालावं, चला पाठीमागे, काय बोलायचं ते मागे जा, तुमच्यामुळे गर्दी अडले, बाजूला जा, बाहेर जा, मागे जा आणि काय तुम्हाला बोलायचं ते बोला. ते बोलणार आणि देव काय शांत बसणार का? देवानंच आपलं तोंड फिरवलं. आजसुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये हे मंदिर बघायला मिळतं की ज्या नामदेवांनी गुरु केलाच नव्हता त्या नामदेवांना देवत्व आलं आणि मग ते नामदेव म्हणू लागले, ज्यांनी गुरु नाही केला त्याचा हां त्याचा जन्म वाया गेला. असं ज्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे ती व्यक्ती कशी असू शकेल? कधीच असू शकणार नाही. त्या सद्गुरू ही कधी व्यक्ती नसतेच मुळी, ती फक्त दिसायला तुमच्या आमच्यासारखी माणसासारखी दिसते. सद्गुरू जे असतात त्यांच्यामधून ते जे बोलतात, सहज बोलतात, तो परमार्थच होत असतो, लक्षात घ्या. कारण त्यांना स्वतःला चॉईसच नसते, ते देही असून विदेही जगत असतात. भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतम नमामि. परब्रह्माचा आनंद देणारे, ब्रह्मानंदम परमसुखदम म्हणजे काय? जे परब्रह्माचा आनंद देणारे गुरु कोण आहेत? सद्गुरू काय करतात तर परब्रह्माचा आनंद मिळवून देतात. ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती. ज्ञानाची मूर्ती म्हणजे सद्गुरू आणि सद्गुरू म्हणजेच ज्ञान. गुरूंच्या सहवासात आलो की ते कधी तुम्हाला अनितीच्या मार्गात जाऊ देणार नाहीत. गुरूंच्या सहवासात आलात की ते कधीच अनितीच्या मार्गावर जाऊ देणार नाहीत. भले आम्ही नेहमी सांगतो बघा, तुम्ही मला सोडून गेलात तरी चालेल, पण मी चुकीच्या रस्त्याला जाताना थांबवणार म्हणजे थांबवणार. माझं ऐकायचं असेल तर असंच केलं पाहिजे.
आणि ऐकायचं नसेल तर ठीक आहे, नाही आलं तरी चालेल, काय बिघडत नाही. पण माझ्याबरोबर राहायचं असेल तर कुणाचं वाईट चिंतायचं नाही, कुणाला फसवायचं नाही, कुणाला लुबाडायचं नाही, कुणाला छळायचं नाही, कुठल्याही प्रकारचं दुर्वर्तन करायचं नाही. गुरूंप्रती कृतज्ञता ठेवा, चौथं लक्षण. पाचवं लक्षण आहे, जे काही माझं आहे ते ते सर्व गुरूंचंच आहे. आणि सहावं लक्षण आहे, ही पाच लक्षणं म्हणजे गुरूंच्या इच्छेत राहतो मी, गुरूंच्या विपरीत इच्छा करत नाही, गुरूंवर माझा दृढ विश्वास आहे, गुरुप्रती मी कृतज्ञ आहे, जे जे काय आहे ते माझं, ते सर्वच गुरूंचं आहे, असं सर्व मी पाळतो, हा अहंकार येऊ नये, हे सहावं लक्षण आहे. अशा प्रकारे युक्ती सांगून अर्जुनाला सांगितलं की तुझं जीवनाचं सोनं होणार, मी सांगतो तसं शरण ये आणि तुझं काम आहे युद्ध करणं, युद्ध कर. गुरु असे असतात. आम्ही बघा युक्ती सांगितली, काय सांगितली? दैनंदिनी करायची शंभर मार्क मिळणार.
सरते शेवटी सांगता आरती झाली
जाईन आवडी हेची माझे सर्व जोडी, माझे सर्व जोडी, हेची माझे सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा.
आणि आईच्या मायेने जगद्गुरु श्रींनी सर्वांना जपून घरी जाण्याचा सल्ला दिला. यानंतर मंदिरामध्ये स्वस्वरूप संप्रदायाच्या प्रथेप्रमाणे श्री गजानन महाराजांना गाराणे घालण्यात आले. होय महाराजा असा जयघोष सर्वत्र घुमत होता. देवाला आपले मनोगत सांगितले. आता तो समर्थ आहे आपली काळजी घेण्यासाठी, असा आत्मविश्वास घेऊन भाविकांनी आपला परतीचा प्रवास सुरू केला.
नाश करा, आम्हाला आत्मोद्धारासाठी दृढ भक्ती द्या, धर्मार्थ शिष्य होऊ द्या.